महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील अलिबाग-रोहा मार्गावर वढाव ते खानाव दरम्यानचा पूल सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास अचानक कोसळला. या घटनेमुळे मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळेच ही दुर्घटना घडल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. अपघाताच्या वेळी एक दुचाकी साकवावरून जात असताना चालक सुदैवानं बचावला, मात्र दुसऱ्या एका वाहन चालकाला किरकोळ दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पुलाच्या दुरुस्तीचं काम आणि वाहतूक व्यवस्थापनाचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत, परंतु दुरुस्ती पूर्ण होईपर्यंत पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
खूप दिवस आपण खड्ड्याच्या प्रश्नांच्या बाबत अ, बा- बातम्या बघतोय अलिबाग रामराज रोडवरचा आणि शेवटी त्या रस्त्याने मान टाकली आणि बामणगाव आणि खानावमधला जो एक ब्रिज होता तो आता पूर्णपणे कोसळला आहे. ब्रिज कोसळला आहे कळताच आम्ही ताबडतोब अलिबाग police station, Revdanda police station, अ, गेल कंपनी आणि पीडब्ल्यू डी यांना कळवलं. तत्सम यंत्रणा फक्त लोकांना डायव्हर्ट करण्याचं काम करतायत, मात्र अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं प्रशासकीय मदत इथे पोहोचलेली नाहीये. अ, तात्पुरती आम्ही स्थानिक युवकांची मदत घेऊन ग्रामस्थ म्हणून दोन्ही साईडनी ब्रिजच्या बॅरिकेडिंग केले, जेणेकरून रात्रीच्या अंधारामध्ये कोणताही बाईकवाला, कारवाला किंवा मोठी गाडी तिथे जाऊन अपघात होऊ नये, कोणाचं नुकसान होऊ नये. मात्र आम्हाला अपेक्षा आहे की हा रस्ता ताबडतोब करावाच, मात्र हा ब्रिजचे जे काम आहे ते उद्या सकाळी तातडीने चालू करून संध्याकाळपर्यंत वाहतूक पूर्ववत करावी, अन्यथा अ, मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे वैयक्तिक आणि मेडिकलचं देखील, अ, लोकांचं वैद्यकीय नुकसान देखील होऊ शकतं. आणि तसं जर नाही केलं तर मी स्वतः अमित म्हात्रे म्हणून एक अ, सजग ग्रामस्थ म्हणून त्या ब्रिजचं काम उद्या संध्याकाळी चालू करीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.